सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक पार पडत असताना प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रचाराला जोरदार वेग आलाय. घर टू घर जाऊन प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. शिवशाहू विकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 6मध्ये बापू गेजगे, प्रियांका बेलेकर, सुजाता पोवार, अभय बाबेल हे चारही उमेदवार निवडणूक लढवत आहेत. आज विक्रमनगर परिसरातील गल्ली नंबर 3मध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यात आल्या. यावेळी मार्गदर्शन करताना मदन कारंडे यांनी सांगितलं, आपले चारही उमेदवार हे सर्वसामान्य जनतेतून आले आहेत. ज्यांनी भाजपसाठी 25 वर्ष काम केलं, भाजपनं त्यांना उमेदवारी नाकारली. सध्या भाजपा मूळ पक्ष राहिलेला नाही. माजी नगराध्यक्ष राहतात कुठं, उमेदवारी घेतात कुठं आणि निवडणूक लढवतात कुठं? आमच्या विक्रमनगर परिसरातील एक आमचाच कार्यकर्ता कोंबड्यासारखा इकडून तिकडं उड्या मारत आहे, पण आम्ही त्याकडं लक्ष देणार नाही. ज्यांना आम्ही 15 वर्ष नगरसेवक केलं, सभापती केलं, पण त्यांना त्याची जाण नाही. सर्वसामान्य जनतेतील या चार उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि शिवशाहू विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर इचलकरंजीच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सोडवू, मदन कारंडे यांनी विरोधकांवर अशी टीका केली. तसंच उमेदवार अभय बाबेल यांनी सांगितलं, मी ज्या पक्षासाठी निष्ठावंत म्हणून राहिलो, लोकसभेला, विधानसभेला माझ्या प्रभागातून मी सगळ्यात जास्त मतांचं लीड दिलं, त्यावेळी मला वरिष्ठांनी 25,000 रोख बक्षीसही दिलं, पण त्याची जाण त्यांना नाही. माझी उमेदवारी नाकारल्यामुळं मी शिवशाहू विकास आघाडीतून उमेदवार म्हणून लढत आहे, त्यामुळं जनता माझ्या पाठीशी आहे. चारही उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी मदन कारंडे यांनी केलं. यावेळी सचिन बेलेकर, अभय बाबेल, प्रीतम बोहरा आणि भागातले नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
केलं, एक वर्षी पाणी पुरवठा सभापती केलं. बाळ गुन्ह्याचं म्हणलं तर 6.5 कोटी रुपये पाणी पुरवठा सभापती केला. किती? 6.5 कोटी रुपये. आणि कोविडच्या काळात त्याला सभापती केलं. दुर्दैवाची बाबा, या राज्यामध्ये, देशामध्ये कोविड आला. त्या कोविडच्या काळामध्ये इथल्या सर्वसामान्य नागरिकाला, आमच्या विक्रमनगर परिसरातल्या लोकांना कधी त्या ठिकाणी मदत कोविडच्या काळामध्ये केली नाही, परंतु.